नाही, काही विषय नाही.
धन्यवाद, तुम्ही मला लवकर भेटलात.
असू दे.
आणि मित्रांनो, असं भारी वाटतंय भेटल्यानंतर, काय सांगू तुम्हाला. आणि कारण कसं आहे माहिती आहे का, परिस्थिती सारखी आहे दोघांची.
हे काही विषय नाही यार.
गरीब माणसं आहेत, <laughs> गरीब माणसं असल्यामुळे थोडं बरं वाटतं मित्रांनो.
तर हे आपला भाऊ सचिन भाऊ.
दादा, खायचेत का? खायचेत का भजी वगैरे काय?
आणि आता आम्ही इकडं यात्रेमध्ये आपल्या रथ पाळण्या बघतो मोठ्या. आता आपले मित्र माझ्यासोबत आहेत, आपले आंबेजोगाईचे. ओके, तर मित्रांनो नमस्कार, आपलाच कोंडू तात्या बोलतो या बीडवरनं, शेतातनं. आणि आज माझ्यासोबत आहेत आपले आपलाच रोहित शर्मा, वैजनाथ बडे. खूप छान कॉमेडीचे यांचे व्हिडिओ असतात, तुम्ही तर सगळ्यांनी बघितले असतील, म्हणजे काही लोकांनी बघितले असतील मला असं म्हणायचे. आणि नसले बघितले तर बघा, खूप छान व्हिडिओ आहेत. आणि आत्ताच आम्ही ब्लॉगिंग स्टार्ट केलं आहे आणि वैजनाथ भाऊ बडे आपल्या गावाकडे आलेले आहेत आणि गावाकडे येऊन त्यांनी भेट दिली.
धन्यवाद.
नाही, काही विषय नाही.
धन्यवाद, तुम्ही मला लवकर भेटलात.
असू दे.
आणि मित्रांनो, असं भारी वाटतंय भेटल्यानंतर, काय सांगू तुम्हाला. आणि कारण कसं आहे माहिती आहे का, परिस्थिती सारखी आहे दोघांची.
हे काही विषय नाही यार.
गरीब माणसं आहेत, <laughs> गरीब माणसं असल्यामुळे थोडं बरं वाटतं मित्रांनो. आणि मला खूप आनंद झाला आज भेटल्यानंतर कोण दादाला.
नक्की.
तर सहसा काय होतं माहिती आहे का, कोण दादा भेटत नाही सहसा, बरं झालं भेटले मला आज बाबू.
हे जरा का नाही भेटणार?
हा, काही ना काही भेटत असतात, भेटणारच, सगळ्याला भेटणार. तुम्ही नक्की भेटायला या. कोण सारखा स्वभाव कुठंच नाही मित्रांनो. असं मला भेट कसं असतं माहिती आहे का, समोर समोर भेटल्यानंतर माणूस कळतो कसा आहे.
कळतं, हा.
हा हा तर आता आम्ही आता मित्रांनो व्हिडिओ केलाय, नक्की वॉच करा. माझ्या पण अकाउंटला बघा आणि यांच्या पण अकाउंटला बघा.
आणि इथून पुढं आमचे व्हिडिओ बघत चला आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. ओके.
दादा, खायचेत का? खायचेत का भजी वगैरे काय?
थोडे शाणा.